हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झाली. आता सकाळचे 9 वाजले. तर आज होता शुक्रवार आणि आमच्या गावची यात्रा आली जवळच, म्हणजे या महिन्यातच आहे, 28 एप्रिलला, 28-29ला. तर घराच्या साफसफाई करायची होती. तर सुरुवात आमच्या घरापासूनच करणार होतो, म्हणजे आमच्या बेडरूमपासूनच. तरी बघा, ह्या पूर्ण घराची आता साफसफाई करायची आहे. जशी दिवाळीला आवरतो तसंच आमच्याकडे यात्रेला पण आवरलं जातं. आता हा संपूर्ण जो पसारा दिसतोय हा पूर्ण खाली घ्यायचा आणि परत झटकून वरती लावायचं आहे. तर किचन नंतर आवरणार होतो, आधी बेडरूमपासूनच सुरुवात केली. अरे बघा, मोबाईल बघण्यासाठी किती रडतोय. काय झालं? थांब, तुझा व्हिडिओ काढते. थांब थांब, इकडे बघ. रड रड, तुझा व्हिडिओ काढते. मावशीला दाखव, मावशीला. चल, मोबाईलसाठी रडत राहता का मग? रड. खायचं नाही, फक्त मोबाईल पाहायचा. आंघोळ कधी करायची? आंघोळ करायची सोडून पहिलं उठल्या उठल्या मोबाईल पाहायचे. दोघं पण बुरशे,
आंघोळ पुढच्या.
दोघं बुरशे. 9 वाजले.
काय लागलं?
काय लागलं बाई?
ते डोक्याला लागलं.
कोणाचं?
ते नव्हत्या.
तू कधी उठली?
आताच झोपून.
आत्ताच झोपेतून उठली का?
नको ते.
थांब, बदाम देतील पप्पा तुला. थांब, दोघांना बदाम द्यावा त्यांना. दे दे गं बाई, मी तुला चॉकलेट देईल, जाऊ दे.
दे ना त्याला, दे ना.
प्रणव पण खूप रडत होता, पण कसं तरी त्याला शांत केलं. आणि नंतर हे बघा, आता केली किचन आवरण्यासाठी मी सुरुवात. तर सर्वप्रथम जे वरचे सजलीवरती जे डबे होते ते संपूर्ण डबे खाली घेतले. हे सगळ्या डब्यांना मी पॅकिंग पेपरने पॅक करून ठेवले, म्हणजे जास्त धूळ पण बसत नाही. ह्या डब्यांचे सेट आहे, सेट. तर हे काही आम्ही वापरत काढलेले नाही, त्यामुळे हे पूर्ण पॅक करून ठेवून दिलेले आहे. तर जास्त काही आवरायचं नव्हतं, फक्त हे खाली घ्यायचं आणि पुसून ठेवायचे होते, कारण घासायचं काही टेन्शन नव्हतं. तर मग ते देखील मला या कामात मदत करत होते खाली घेण्यासाठी, कारण एकटीला काय ते इम्पॉसिबल, म्हणजे पॉसिबल नव्हतं घेण्यासाठी. तर ते मला मदत करत होते. ते सगळे डबे अगोदर मी खाली घेतले आणि पटकन पुसून घेतलं.
आणि ह्या कामामध्ये प्रणव वेदिका देखील आम्हाला मदत करत होते. मदत कशाची, पण परेशानच जास्त करत होते ते दोघंजण. कारण आम्ही सजलीवरून काही खाली काढलं, सायकल, वॉकर, तर ते दोघं लगेच त्या गोष्टीवरून भांडायचे, कारण दोघांना सारखीच वस्तू लागते, दोघंही छोटे आहे. त्यामुळे त्यांचे भांडणं मिटवता मिटवता कसं तरी घरातले सामान खाली काढलं आणि परत लावून द्यायचं होतं, कारण आम्हाला एका ठिकाणी लग्न घरी पण जायचं होतं, त्यामुळे खूप फास्ट आवरलं. जिथपर्यंत स्टूलवरून माझा हात पुरला तिथपर्यंत ते सगळे डबे मी खाली घेतले होते, पण नंतर पुढं काय माझा हातच पुरत नव्हता स्टूलवरचे डबे खाली घेण्यासाठी. तर मग नंतर मी खाली उतरले आणि त्यांनी मला ते वरचे डबे काढण्यासाठी मदत केली, कारण टिप पण खूप जड होता, त्यामध्ये सामान भरलेलं होतं, तर हे काय मला खाली घेता येत नव्हतं. तर मग त्यांनी मला ते बाकीचं सामान खाली काढून दिलं आहे आणि पटकन मग मी पुसून काढलं आहे आणि परत आम्ही ते सामान लगेच वरती लावून दिलं, कारण आज दोघेच होतो आवरण्यासाठी, बाकीचे मेंबर्स दुसरे. तर हे बघा सजलीवरती किती धूळ बसलेली होती, कारण आपण घरातील जास्तीत जास्त पसारा शक्यतो आपण दिवाळी आणि काय आपल्याकडे जी यात्रा असेल तेव्हाच आवरतो. तर आम्ही वर्षातून दोनदाच आवरतो, कारण काही भागात आवरत असेल जास्त वेळेस, त्यामुळं 6-6 महिने आवरत नाही कोणी, त्यामुळे ही एवढी धूळ बसली. बाकी रेग्युलरचे जे आपण खाली वापरणार साहित्य तेवढंच आवरतो. मग पटकन ते वरचे पोटमाळ क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर हे डबे पुसून घेतले आणि लगेच ते पुसल्यानंतर वरती ठेवून दिले, कारण आम्हाला जायचं होतं लग्न घरी, कारण तिथे जाऊन काय अक्षदा आणि रुखवताचं थोडंसं सामान बनवायचं होतं, त्यामुळे लवकर आवरूनच तिकडे गेलो आहे. तर आता भेटूया डायरेक्ट लग्न घरी गेल्यावरच, मगच मी पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर ही आहे नवरीबाई. तर यांचे या ठिकाणी बॅग भरायचे आणि रुखवताचं सामान तयार करायचं आहे. तर हे रुखवताचे खोके, यामध्ये या कुरड्यांना कलर करायचे आणि ते भरायचे. तोपर्यंत इकडं एक रील्स बनवली आम्ही. बघा बॅग भरायचं.
ताई पण बाहेर दोन.
ह्या आहे आजी, ते बाहेर गव्हाला पाणी लावताय. हे पुऱ्याचे गहू आहे, त्यासाठी हे गहू निसत होत्या. कलवार आपण आधीच रेडी झालाय. हे बघा, हे बघा, या आहे वरमाया, यांची तयारी चालू झाली. आधी काय करा. तर हे बघा, मस्त आम्ही कुरड्यांना कलर केलेला होता वॉटर कलरच्या साहित्याने. तर मस्त ब्रशने मी त्या कुरड्या रंगवल्या, कारण वॉटर कलर पाण्यात टाकल्यावर काय ते क्लिअर होत नव्हतं, त्यामुळे ब्रशच्या साह्याने मी त्या कुरड्या रंगवल्या आणि नंतर त्याच कलरने थोडेसे अक्षता बनवून घेतले. तर बाकी त्याची रील मी नंतर अपलोड करीन. Bye bye.